हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल, सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो प्रांजल तुम्हाला आता लाठीचं करून दाखवणार आहे बा. हा, ती शिकली आहे ना. अरे वा, हळूहळू. आणि शंभू बा कसा लपलाय. ए शंभू, इकडे हो, इकडे हो. हा हा, तू पण कर मग, कर तिकडे हो जा. त्या ती जागा छान आहे, छान जागा आहे बघा गणपती. हा, पाणी नको मला.
अरे.
चिनू ढकलतोय शंभूला. हा, ये ये, धर तू धर, ये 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 ये. शंभू, तू दादांजवळ बसतोय का माझ्याजवळ? मागे ठेवून दे, त्या मागे ठेवून दे बेटा. ओ चला, अरे अरे, चला बसा पटकन. हा. हा, अरे कुठूनही बसा, चला. चिनू, प्रांजल, प्रथमेश, कीर्तिताई आणि आम्ही तिघ जण. चलायचं. आई कुठे बसेल शंभू? हेला बेटा. हा बस. हो, नाही नाही गाईस, चला संध्याकाळ झाली आहे, कुठेतरी जायचं फिरायला. तो आज आम्ही आमच्या पोरांबरोबर, हे एक तर आहेच परमनंट, चिनू, प्रांजल आणि प्रथमेश, कीर्तिताई, आम्ही सगळेजण जायला भूर चाललोय. सो काय खायचंय पोरांना? अरे पोरांना, काय खायचंय?
काय खायचंय?
हा चिनू?
लवळी.
रबडी, रबडी.
लवळी लवळी काय म्हटलंय बाप्पा.
आणि प्रांजल ताई, शंभूला काय खायचंय? शंभूला आईस्क्रीम सांगितलंय.
आईस्क्रीम नाही मिळणार, खोकला झालेला आहे.
शंभू, काय खायचंय? हा? हा? आणि प्रांजलला काय खायचंय?
काही पण चालेल.
नाही, ऑप्शन काहीतरी असेल ना डोक्यात.
काही पण नाही मिळत. पाणीपुरी, दाबेली, चायनीज.
नूडल्स, पावभाजी.
पाणीपुरी.
पाणीपुरी खायची आहे.
चला, आज खाऊ गल्लीत जाऊ.
सो चला आज. हा ठीक आहे, मग आज जाऊयात खाऊ गल्लीत. आज मामाकडनं ट्रीट आहे बाबा त्यांना त्यांच्या, आपलं काय आहे.
खाऊ गल्लीत जाऊ.
चलो. सो काही चला, पहिला स्टॉप लागलेला आहे तिथे प्रथम आणि आम्ही असं बसलोय. आणि काय खाणार आहोत आपण आता? शंभू, काय खाणार आहे शंभू? अरे आपण येत बसा.
चांगले का? छान आहे का? Very good. यांची फक्त गोड, दुसरं पाणी नाही.
आणि आम्हाला स्पेशल.
आमची स्पेशल.
तिखट पण मीडियम.
ही आमची मीडियम वाली आ गई. चांगली का प्रांजल? बढ़िया, चलो खाओ.
एक दगड
बंद.
काय झालं?
दगड भेज दिया.
हाँ. ऊपर भेज दिया क्या?
चिनू, काय खायचंय?
काय खायचं चिनू आता?
मंचुरियन संपलं की काय खाणार आहे? काय काय? पाणीपुरी? मग?
हॅलो.
गोला.
गोला, अरे.
Yummy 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 yummy.
मजा आहे मग चिनूची.
गोला गोला.
आणि गोळा खाल्ल्यावर काय?
आणि किचा कुठे तुझा किचा?
खाल्ल्यावर
युट्यूबवर जातो.
काय म्हणते?
अगं, आपल्या हातात असतं.
झाली ती आता.
हा, आपल्या हातात असतं काय कट करायचं.
मला सायकल.
सायकल.
नीट बसा.
तू आणायला
आम्हाला तर जास्त जास्त सायकल आवडते.
तू काय देणार आहे वाढदिवसाला? तुझ्या काय खाऊ घालणार आहे आता सांगून ठेव.
हॉटेल.
खटोड.
अरे हॉटेला नाही.
हॉटेल.
हॉटेलची भाजी घरी.
हॉटेलची भाज्या घरी आहे बा.
कोणती शेवटी भाजी?
कोणती भाजी रे? कोणती भाजी?
दादाला वांग्याची भाजी.
दादाला का दादा वाढदिवस दादा काय
नाही, ज्यूस आणलेली मी.
ज्यूस, ज्यूस देणार आहे तो ज्यूस.
काजूची भाजी.
अगो बाई.
काजूची.
काजूची भाजी.
आम्ही अक्रोडची भाजी करतो घरी.
हो, अक्रोडची चटणी असते आमच्याकडे.
वाव, किती मोठी आग आहे बघ.
हे बघ केवढी आग लागली.
हो ना. हा, चायनीज खाऊन झालं की गोला, मग
गोला. कुल्फी.
कुल्फी, मग
गोला झाला की
आईस्क्रीम.
आईस्क्रीम नंतर चोकोबार, अजून?
चोकस.
हो का? Choco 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 chips नसतात का? दुधात टाकून खातात.
चिप्स, अजून कुरकुरे.
असं का?
Cadbury chocolate.
एवढं जाणार आहे का तुम्हाला?
नाही ना, पोट नाही फुलत.
पोट भरलं नाही म्हणे, खूप मध्ये चाललं गेलंय पण.
आपले कुरकुरे निघत नाही तोपर्यंत खात राहील.
आपा, अगं बाई, असं कुरकुरे की जलेबी चिनू? पण चिनूचे मंचुरियन है ना चिनू? आणि प्रांजलचे काय?
रबडी रबडी.
प्रांजलचे अरे रबडी.
वडापाव, रबडी वडापाव.
रबडी रबडी हो म्हणते ती रबडीला.
वडापाव वडापाव, आलू वडा.
हो चिनू, आधी रबडी म्हणून दाखव. लबडी.
मी शिकवले.
रथ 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 म्हण.
शिकवणं चाललंय.
चला चलो चलो.
हो, रथ चालू करा.
रथ तर बरोबर म्हणतो तू.
चाइनीज आ चुका है.
घ्या.
आपा, एक प्लेट की दो प्लेट?
एक ही तो दो कर देतो.
ऐसा है क्या?
मॅगी.
खा मग मॅगी. चिप चिप हो गया, जाने ताने गया उचला. चला.
थंड होऊ दे.
आपलं नूडल्स मंचुरियन.
तुम्ही दोघं खा, आम्ही दोघं मामी भाजी.
आम्ही मामी आणि भाजी एकत्र खा.
हो हो.
संपवा म्हणजे झालं बरं का.
अरे तो एक पण नाही.
हो हो.
अरे आहे ना रे.
आहे आहे, ढूंढणे शोधण्याने मिळेल.
शोध. शोध लगेच.
देवाई मी.
चला, खाऊन आता निघालेलो आहोत. नूडल्स मंचुरियन खाल्ले.
आता कुल्फी.
आता कुल्फी खायची आहे पोरांना.
नाही, गोला.
गोला खायचा आहे.
नाही नाही नाही, कुल्फी कुल्फी.
गोल्याचं पाणी चांगलं नसतं.
गोळा नको.
चला, टाकले, निघ रे. कुल्फी कुल्फी एकदम.
शंभूला काय खायचंय?
Ice cream, ice cream, ice cream.
So ऐका ऐका, एवढ्या सगळ्यामध्ये एक गंमत तुम्हाला सांगते.
गोळा नाही खायचा.
कधीही न बोलणारा चिनू आज बोलतोय माझ्याशी. नाही तर मी त्याला आधी देते, चिनू चिनू बेटा चिनू, लगेच लाजून जायचा लाजूबाई सारखा. पण आज मामीने नाही खाऊ घातलंय, खाऊ घातलं मामाने आहे. पण आज चिनू माझ्याशी बोलतोय. का रे चिनू? आहे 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 लाजूबाई आमची.
त्याला तिला सांग म्हणा, आठवड्यातून एखाद वेळेस आणत जा मला.
रोज रोज घेऊन जाते म्हणा.
म्हणजे मी तुझ्याशी बोलत जाईल मामी.
रोज.
लवली बाईक.
अगं लवली बाकी आहे, लबडी लबडी राहून गेली बाबा आमची.
अरे लबडी.
काय करणार त्या लबडीला?
पुढच्या वेळेस लबडी.
हो, पुढच्या वेळेला. सो चला, आता कुल्फी खायची आहे आणि मग आमचं आम्ही इथे मस्त पार्टी थांबवणार आहोत.
हा.
चलो बाई मामा, तुल्फी.
घे चिनो प्रथम.
पटापट खायची हं.
तुल्फी था तुल्फी.
गाडीत गाडणी करायची.
गाडी सांडायची नाही गाडीत.
मुंग्या होऊन जातील.
हो हो, ए पहा, अहो पहा, थांब जरा थांब.
प्रथम बाय.
ते पाहून घ्या, आनंद परमानंद. बस, आम्ही आता कुल्फी खातोय.
मग मजा आली का आज?
मज्जा आली का रे चिनू? तुझा आबू पकडून गेली तुझी कुल्फी. खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या. चिनू, तुमच्या घरी तुमच्या घरी यायचं का आता?
जायचे आता.
नाही, आमच्याच गली लायचं आता.
बरं, चला चिनू, बाय.
बाय.
येले का?
आता
चल घरात ये ग Kajal.
हो, आता नाही येत.
आता नाही, आता नाही.
येईल नंतर. हा.
अरे तू तर सरक मागे.
अरे बापरे, Chinu bye.
Bye.
Bye bye.
ती ट्रीट आमची कंप्लीट झाली आहे. आमची म्हणजे मामाने दिलेली पोरांना ट्रीट. त्याच्याच बरोबर मामीचा, त्यांच्या आईचा फायदा होऊन गेला आणि आता जातोय घरी. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.
आणि तुमच्या भाच्यांना घेऊन जा. बाय.
लोक म्हणतील तू तुझ्या भाच्यांना न्यायला, आम्हाला कशाला चंदन लावतोय तू, हा?
अगं, प्रोत्साहित करतोय मी त्यांना.
ते म्हणते तू तर नेला, आम्हाला उगाच चंदन, जबरदस्तीचं चंदन लावायचं आहे इथं.
Bye bye.